आता एसटी कर्मचाऱ्यांचा संप संपताना पाहायला मिळत नाही, म्हणजे राजकारण आहे का आणि राज्य सरकार नेमकी कधी भूमिका घेणार आहे?
नाही, राज्य सरकारची भूमिका तुम्हाला दररोज अनिल परब साहेब सांगतात. राज्य सरकारनी कुठेही तुटेपर्यंत आणलेलं नाही. विलिनीकरणाचा मुद्दा ते सारखा सारखा मांडतात. विलिनीकरणाच्या बद्दलची 3 लोकांची समिती आहे. जोपर्यंत अहवाल येत नाही तोपर्यंत त्याबद्दल सरकार काही बोलू शकत नाही. जर आपण म्हणजे न्यायव्यवस्थेला पण, न्यायालयाला पण सांगितलं की 3 लोकांची कमिटी आहे. आता त्यावेळेस त्याचे प्रमुख होते चीफ सेक्रेटरी आणि मला वाटतं परिवहन ACS परिवहन आणि ACS finance असे त्याच्यामध्ये होते. आता तिथं ते बदललेले असल्यामुळं कदाचित तिथं चक्रवर्ती जातील, कारण ती चीफ सेक्रेटरी तिथले प्रमुख होते. अशा त्याच्यातल्या बाबी आहेत. खरं मी मागेही सांगितलं की मागचा इतिहास बघितला तर आता बऱ्यापैकी पगार त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे, वाढ चांगली करण्यात आलेली आहे. गरीब माणसाचा मुला मुलींच्या शाळा सुरू झाल्या त्या विद्यार्थी विद्यार्थिनींचा आणि ज्यांच्याकडं दुसरं कुठलंही वाहन स्वतःचं नाहीये अशांना ST शिवाय पर्याय नसतो. त्या सर्वसामान्य जनतेचा विचार ह्या सगळ्या कामगारांनी, ड्रायव्हर कंडक्टरनी केला पाहिजे. काही जणांनी प्रतिसाद दिलाय, काम सुरू केलेलं आहे, त्यांच्या फेऱ्या सुरू झालेल्या आहेत, परंतु अजूनही काही ठिकाणी मात्र टोकाची भूमिका आहे. परबांनी बऱ्याचदा सांगितलं की टोकाची भूमिका घेत असताना आम्हाला देखील ST महामंडळ म्हणून कुठला तरी कठोर निर्णय घेण्याची वेळ येऊन देऊ नका, कारण शेवटी सगळे आपण महाराष्ट्रातले आहोत आणि सगळ्यांनीच आता त्याच्यामध्ये सामोपचाराने हा विषय कसा संपेल. तुम्ही पण सगळे मीडिया साक्षीदार आहात की बाबा त्याच्यात कुठेही ताणून धरण्यात आलेलं नाहीये. वेळोवेळी चर्चा चालू आहे, आम्ही सतत बसतोय, एकत्रपणे चर्चा करतोय. मुख्यमंत्र्यांनी पण त्याच्याबद्दल.